आणि गुरुजींना वस्ताद का म्हणतात असं जर तुम्ही विचारत असाल तर त्याचं उत्तर तुम्हालाही चांगलंच माहिती आहे. हे तेच आहे ज्यांना हिंदू धर्माचं कायम आवड आहे. आणि या ब्रिगेडी कुत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथीनुसार का याच्यावरून जो वाद सुरू केलाय तो त्यांच्या अडाणचोटपणाचा पुरावा आहे. पण फक्त हिंदू धर्मच यांना कर्मकांड थोतांड असं का वाटतो? हे बिंडोक ब्रिगेडी जे सांगतायत की तिथीनुसार राज्याभिषेक नवस फेडण्यासाठी घेतला. अरे मूर्खांनो, मागच्या वर्षी नवस केला तेव्हा सुद्धा तिथीनुसारच होता. पण शिवाजी महाराज हे स्वायत्त धर्माभिमानी राजे होते. इंग्रजांना आपल्यासमोर वाकवणारे होते, तुमच्यासारखी इंग्रजांपुढे वाकणारे नव्हते. त्यांच्या मालकानं त्यांना जी जातीवादाची बिस्किट फेकलेले आहेत ती हिंदू धर्मावरती टीका करण्यासाठी, हिंदू धर्मावरती भुकण्यासाठी टाकलेले आहेत. शिवाजी महाराजांच्या सैन्यात सैन्यात म्हणे नव्वद टक्के मुसलमान होते. मग नव्वद टक्के मुसलमान होते तर अठरा पगड जातीतील मराठे हे काय गोट्या खेळत होते का? की शिवाजी महाराज म्हणे धनुष्य आणि बाण कधी घेत होते? हे युद्ध शिवाजी महाराजांनी धनुष्य आणि बाणानच केलेलं होतं. तुमच्या चपटी बहादर स्वयंघोषित इतिहासकारांनी लिहिलेली पुस्तकं म्हणजेच इतिहास असं तुम्हाला वाटतं, हाच तुमचा मूर्खपणा आहे. तुम्हाला फक्त जातीवादाचं विष महाराष्ट्रामध्ये पेरायचंय आणि लोकांचा बुद्धिभ्रम करायचा. पूर्वी तुम्हीच सांगायचा की रायगडावरती म्हणे शिवाजी महाराजांनी मशीद बांधली. कुठं आहे मशीद? रायगडावरती कुठंच मशीद नाही. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जर मुसलमान असते तर कुणी एखादा मुसलमान शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये लढत असताना धारातीर्थी का पडला नाही? ह्या ब्रिगेडांना यांच्या ह्या राजकीय बापानं पाळलेला आहे. मग तुम्हाला शिवधर्म काढण्याची गरज का पडली? याचं कारण तुम्हाला हिंदू धर्मामध्ये फूट पाडायची. सहा जूनचा आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याचा काही संबंध नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेलं शिवशक ज्याच्यावरती ब्रिगेड कधीच बोलत नाही. आम्ही हिंदू आहोत, आमचा राजा हिंदू आहे आणि हिंदूच राहणार. आता एवढं सगळं सांगून जरी तुमच्या डोक्यात प्रकाश पडत नसेल तर अशा निर्बुद्ध ब्रिगेडांनो तुमचा पण काहीच उपयोग नाही. शिवाजी महाराज हे तुमच्या इंग्रजीच्या तारखेमुळे ग्लोबल होणारे नाहीत, तर त्यांच्या पराक्रमाने शौर्याने ग्लोबल होणार आहेत. आणि ही स्वातंत्र्याची तिथी सोडून तुम्ही इंग्रजांची परकीय कालगणना स्वीकारून त्यानुसार हा दिवस साजरा करत असाल तर तुमच्यासारखी आडांचोट तुम्हीच. आणि त्या सहा जून समोर तुम्ही जी इंग्रजी धून वाजवत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची जी प्रतारणा करत आहे, त्याला गुरुजींचा विरोध आहे, हे तुम्ही नक्की लक्षात घ्या. मग हे ब्रिगेडी नक्की हिंदू आहेत का यांच्या घरी येऊन एखाद्या मौलवीने हलाला केला होता हे आता तपासावं लागेल. हे तर जग जाहीर आहे की औरंगजेबाच्या कोंटणखान्यातून जन्माला आलेले पैदास म्हणजेच ब्रिगेडी.